हाय, हॅलो, नमस्ते. मी मंदा, Anganwadi no 13 चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा चला. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवाज जरा बसलाय, तब्येत ठीक नाही. <laughs> आपण आज पाहणार आहोत पोषण ट्रॅकर 21.1मध्ये जो डिबगिंग मोड आला आहे त्याविषयीची माहिती. डिबगिंग मोड कशासाठी वापरला जातो किंवा डिबगिंग मोड का आपल्या पोषण ट्रॅकरला आला, ह्याची सगळ्यांनाच अशी म्हणजे प्रश्न पडला असेल की बाबा हे काय नवीन, आता पहिला आपला कसं फाईल पॉपअप होत होतं ती सेविका मदतनीसची, आता हे <laughs> नवीन असं काय नाही आहे. हे डिबगिंग मोड हा कशासाठी असतो हे मी तुम्हाला सांगतो. डिबगिंग मोड हा एखादी यंत्रणा जी काम करत असते म्हणजे हे करण्यासाठी, त्यांचा डाटा सिक्युअर करण्यासाठी हे डिबगिंग मोड वापरला जातो. मग आपण आपला डाटा सगळा आपण पोषण ट्रॅकरला भरतो, त्यावेळेला तो डाटा कुठेही लीक होऊ नये किंवा कोणत्याही प्रकारे हॅक होऊ नये ह्यासाठी हा डिबगिंग मोड असावा असं मला वाटतं. आणि हा डिबगिंग मोडमध्ये आपला डाटा पूर्णपणे सिक्युअर होतो. आत्ता चालू झाले त्यामुळे त्यात काही सेटिंग वगैरे लावायची नाही, फक्त एक असतं त्याच्यात की प्रोसेस ह्या क्लिक करायचं किंवा पुढे जा ह्याच्यावर क्लिक करायचं, म्हणजे तुम्ही तुमचा डाटा सिक्युअर व्हायला चालू होईल आणि तुमचं पोषण ट्रॅकर पूर्ववत चालू होईल. आणि ते जर का इकडं पलीकडचं त्याच्या हे क्लिक केला तर ते तुम्ही ॲपमधनं बाहेर पडता. डिबगिंग मोडचा हा सगळ्यात मोठा हे आहे की आपण तो ॲप एकतर व्यवस्थित चालवू शकतो किंवा त्या ॲपमधनं पूर्णपणे बाहेर पडू शकतो. डिबगिंग मोडचे जवळजवळ 5-6 प्रकार आहेत. त्यामध्ये आपण एक म्हणजे रिसेंटली अनुभवला त्यातला डिबगिंगचा एक महत्त्वाचा हे सांगतो, तो म्हणजे पॉइंटेड मोड असं काहीतरी त्याचं नाव आहे. म्हणजे आपण बहीण माझी लाडकी हा फॉर्म तर सर्वांनी भरला आणि ज्यावेळेला तो फॉर्म पहिला अपडेटला व्यवस्थित गेला, पण नंतरच्या अपडेटला तो फॉर्म जात नव्हता, कारण त्याचा जिल्हा आणि तालुका व्यवस्थित भरता येत नव्हता. ते कशामुळे झालं तर तिथं ते डिबगिंग मोड तिथं ऑन झाला असणार आहे, त्यामुळं तिथं ते ॲप्लिकेशन म्हणजे तो तालुका असेल किंवा जिल्हा असेल तो घेत नव्हता. म्हणजे पूर्णपणे ते तिथे गेले की आपण एकतर बाहेर पडायचं किंवा ॲप क्लोज व्हायचं, असा प्रकार असतो. मग डिबगिंग मोड हा कशासाठी वापरला जातो? आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये बऱ्याच ठिकाणी एरर येतं, लक्षात येतं तुमच्या, भले THR असू दे, HCM असू दे, किंवा तुमची वजनं भरायची असू दे, किंवा तुमचं इवन अंगणवाडीचं फोटो काढायचा असू दे, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणींना इरर येतो. त्यावेळेला हे डिबगिंग मोड काम करत असतं. मग काही जणींचा असं फोटो काढला की डायरेक्ट बाहेर पडतं, असं हे चालू आहे. म्हणजे बऱ्याच जणींना हा प्रॉब्लेम आहे. मग हा डिबगिंग मोड काय करणार, तर ते सिक्युअर करणार, म्हणजे ते एरर आहे ना तो काढण्याचा प्रयत्न ह्या डिबगिंग मोडमुळे होणार. आत्ता तुर्तास तरी त्यात काही सेटिंग न लावायला लागत नाहीत, फक्त आपल्याला त्यात जायचं आहे आणि आपलं हाय रेग्युलर काम करायचं आहे. पण इन फ्युचरमध्ये ते डिबगिंगचं त्यांनी हे करतील, म्हणजे आपल्यासाठी ते नसणार आहे, फक्त <laughs> जे मेन हे आहेत त्यांच्यासाठी ते डिबगिंग आहे. आपल्याला फक्त त्याच्यात काम करायचं आहे. आपल्याला काही सेटिंग्ज वगैरे आत्ता तरी तुर्तास तरी काहीच लावायचे नाही आहेत. त्यामुळं घाबरून जाऊ नकोसा, निवांत घ्या. आणि कसं होतंय, काहीतरी नवीन आलं की आपण पूर्ण घाबरतो, बाबा आता काय करायचं काय करायचं. ह्याच्यात सेविका मदतनीस सारखं आपल्याला पॉपअप होऊन येणार आहे, पण त्याच्यात आपल्याला कोणतीही प्रोसेस करायची नाही आत्ता तुर्तास तरी कोणतीच करायची नाही. फक्त एक ग्रीन निळ्या ह्याच्यावर क्लिक करायचं आणि आत जायचं, म्हणजे तुम्ही भरणारा जो डाटा असेल तो सिक्युअर होईल. एवढंच ह्यात डिबगिंग मोडमध्ये आत्ता तुर्तास तरी दिले. नंतर ना जसे जसे अपडेशन येत जातील मला वाटते तसं तसं ते डिबगिंग मोडचं जिथं जिथं एरर येणार आहेत ते दुरुस्त आपोआपच होत जाणार आहेत. लक्षात आलं तुमच्या? त्यामुळं काळजी करू नकोसा, घाबरू नकोसा, निवांत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझे संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि प्लीज माझा व्हिडिओ बाकीच्या मैत्रिणींना पण शेअर करा, ज्यांना खरंच ह्या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत जाऊ दे. तुम्हाला पण येते, तुम्ही खूप हुशार आहात, पण त्यांना पण थोडं आपल्याकडनं मदतीचा हात होऊ दे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Namaste. Bye bye.